अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मला राजकारणाचा फार मोठा किडा चावलेला आहे, त्यामुळं माझ्यातला कलाकार मीच दाबत गेलो, त्याचा गळा गोठला. पण आता तो कलाकारही येईल आणि Maharashtra चं मनोरंजन करेल आणि 100% Maharashtra साठी येणाऱ्या काळामध्ये लेडी मुख्यमंत्री none other than the Mrs सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेजीच होणार. कारण कर्म आमचं चांगलं आहे. कुठलेही नेते आधीचे बघा, एकमेकांचे जोडे उचलून मोठे झाले होते, पण मी छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा राहिलो नाही. एवढा ताट बाण आहे माझा, ताट.
Maharashtra च्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून राज्यात पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून निवडून यावं अशी चर्चा सुरू आहे. अनेक महिला प्रतिनिधींची नावंही पुढे येत आहेत. आज व्हॅलेंटाईन दिवसानिमित्त त्यांनी गायलेलं, लिहिलेलं आणि स्वतः सादर केलेल्या रोमॅन्टिक गीतांचं प्रदर्शन पुण्यात करण्यात आलं. या गीताला रसिकांनी भरभरून प्रतिसाद देण्याचं आवाहन बिचुकले यांनी यावेळी केलं. अशातच बिग बॉस फेम कवी मनाचे अभिजित बिचुकले यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलं आहे. ते म्हणाले की येत्या काळात राज्यात महिला मुख्यमंत्री म्हणून माझी पत्नी अलंकृता बिचुकले हीच बनणार आहे.
96 पासून कवी म्हणून मी लोकांपुढे आलो. वय वर्ष 21 होतं. एवढा कालावधी जाऊन दोन्ही बिग बॉस आपण गाजवले. बिग बॉस एका अर्थानं मोठा करण्यापाठीमागं माझा हात होता, जनतेचं प्रेम आहे. आणि मग ते गाणं जे आहे ते असं होतं की तिच्या विना मला आता करमत नाही, कोणीतरी सांगा मी करू तरी काय, मी तिच्यावरी प्रेम करीतो परी बोलायला हे मी भीतो. रोज रोज ती रस्त्यावर दिसते, पाहुनी या माझ्याकडे गाली हसते. जर कधी मी हे बोलायचे ठरवितो, परी तिच्याकडे फक्त पाहत राहतो. ती पुढे चमकते अशी चांदणी नभी जशी, मी तोल माझा मला आवरत नाय. हे खूप सुंदर गाणं होतं. अण्णा मस्के आमचे मित्र आहेत, छोटे बंधू आहेत. कला क्षेत्रामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे आम्हाला सगळ्यांना. तर मग आम्ही सगळे एकत्र आलो. आनंद असेल, महावीर असेल, श्रीने हे सगळं घडवून आणलं. त्याच्यानंतर आमचा तो अमर जो आहे तो सगळं मॅनेजमेंट करत होता. आणि मी 100% खात्रीने सांगतो की हे गाणं तुम्हाला आवडेल. तुम्ही नीट बघा, आपला यांचा प्रोजेक्टर जरा खराब होता या हॉटेलवाल्यांचा, त्यामुळे ते दिसलं नाही तुम्हाला, तेही सांगावं लागेल मला, कारण तुम्ही तुमचे चेहरे हे आनंदात आहेत आत्ता, ते आनंद द्विगुणित करा. त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की हे गाणं मराठीमध्ये जे कुणी काही अल्बम बनवत असतील, जे काही बनवत असतील, तो उनको सबको एक कहना है, बाप आखिर बाप होता है. आ गया, आ गया.
वाकई.
अरे बिग बॉस गाजवून आलोय मी. हे कुठली तुमची ती गाडी घोडी हे असलं चालत नाही. सगळ्या तरुणांसाठी पहिलं मराठी गाणं अण्णाच्या विनंतीवरून केलेलं आहे मी. आता हिंदी गाणं ज्या वेळेला येईल, ढूंढते रह जाओगे मुझे.
व्हॅलेंटाईन डेला आहे का हे गाणं?
हा, हे गाणं आता दुपारी 3 वाजता लॉन्च होईल. अभिजित डॅश बिचुकले करून जो युट्यूब चॅनल आहे तिथं आम्ही करतोय. आम्ही हे आमच्यासाठी करतोय, पैसे कमवायचे असतं. हे गाणं आता मला वाटतं 20-25 लाखालाही विकलं जाईल
चांगल्या कंपनीला.
चांगल्या कंपनीला. पैसे सर्वस्व नाहीये. श्रीमंत छत्रपती उदयनराजे आमचे थोरले बंधू आहेत, पण तरीही काही तात्विक गोष्टी पटत नसल्यामुळे 20 वर्ष तिथं मी त्यांना विरोध करत गेलो तात्विकदृष्ट्या, आणि मग बिग बॉस मुळे आयडेंटिटी मला मिळाली. तर तुमचं कर्म बोलतं, हे श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि मी कर्म माझ्या पद्धतीनं करतो. आणि तुमचा एक प्रश्न होता त्या ठिकाणी की तुम्ही गाता सुद्धा, कोण म्हटलं चांगलं? हा, कोण म्हटलं? हा, तर काय मला सांगायचंय की आमचं तोंडही चांगलं आहे आणि आमचा आवाजही चांगला आहे, कारण आमचं कर्म वाईट नाही. आम्ही कुणाचं आमच्या तोंडानं वाईट केलं नव्हतं, त्यामुळे आवाज माझा चांगला आहे. पण मला राजकारणाचा फार मोठा किडा चावलेला आहे, त्यामुळं माझ्यातला कलाकार मीच दाबत गेलो, त्याचा गळा गोठला. पण आता तो कलाकारही येईल आणि Maharashtra चं मनोरंजन करेल आणि 100% Maharashtra साठी येणाऱ्या काळामध्ये लेडी मुख्यमंत्री none other than the Mrs सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेजीच होणार, कारण कर्म आमचं चांगलं आहे. कुठलेही नेते आधीचे बघा, एकमेकांचे जोडे उचलून मोठे झाले होते, पण मी छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा राहिलो नाही. एवढा ताट बाण आहे माझा, ताट छत्रपती शिवाजी महाराजांचा होता तो.
म्हणजे आता गाणं झालं, पुढं राजकारण चालू झालं.
हे तुम्ही विचारलं होतं म्हणून झालं. आणि आता सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्या.
नाही नाही, लोकसभा लोकसभा
आणि या ठिकाणी एकच सांगतो, आज व्हॅलेंटाईन डेला गाण्याला प्रमोट करा, तुम्ही खूप प्रमोट करता मला, त्याबद्दल thank you.
नाही, गाणं प्रमोट झालंय तर.
चाललेलं आहे, पण तुमच्या गाण्यामुळे एक प्रेरणा मिळू शकते, हे सांगा तुम्ही.
हा, तरुणांना ऐका ना, जे तरुण आहेत त्यांची जी काय म्हणतो की एक मधली परिस्थिती झाली ना, बीच का बंदर हो गए सब, क्योंकि वो बोलते हैं मैं इस पार्टी का था तो इस पार्टी का नेता उछल के कूद के बंदर जैसा उस पार्टी में गया, तो वो बंदर इधर से उछल के इधर गया.
वाटतंय का तुम्हाला?
आणि शुद्ध मराठीत म्हटलं तर ह्या डबक्यातनं पक्षाच्या ह्या डबक्यात जाणारी बेडकाई बैल तर मी आहे. आणि बैल कुठला सांगू का, जो बैल होता ना जिजाऊंच्या हातात सोन्याची नांगराना, तो बैल मी.
आणि माझ्या ह्या संपूर्ण समाजासाठी कुठल्याही का जातीचा किंवा धर्माचा मी नेता नाहीये. मला संपूर्ण 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन एकत्र काम करायचं आहे. आणि जिजाऊंचा हा बैल त्या नांगराला होता तो लागला ना तर नांगरा सकाट लागणार.